नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून गोरा आलेला आहे. अवधात गोरा आहे, गावरान, सात ते आठ महिन्याचा गोरा आहे. किंमत सांगितली दादांना तेवीस हजार रुपये. अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याऐंशी बेचाळीस सत्याऐंशी हा मोबाईल नंबर आहे. आणि गोरा मरसू, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील गोरा आहे. जर कोणाला हा गोरा पाहिजे असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. त्याच्यानंतर दुसरा गोरा आपल्याकडे आलेला आहे पोहरादेवी येथून. दोन दात गोरा आहे, कामाला शिकवलेला, कोश्या रंगामध्ये. आणि अ, किंमत सांगितली दादांना बत्तीस हजार रुपये. मोबाईल नंबरवर दिला आहे अठ्ठ्याऐंशी तीस सव्वीस बत्तीस अठ्ठावन्न. या अ, नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. गावरान गोरा आहे. आणि अ, शेवटी आपल्याकडे आलेले एक गिरगाय, जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. दोन टाईमचा आठ लिटर दूध, अतिशय शांत स्वभावाची आणि अ, किंमत सांगितली त्यांना पंचावन्न हजार रुपये. जर तुम्हाला ही गाय घ्यायची असेल, मोबाईल नंबरवर दिला आहे दादाचा अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी सदुसष्ट बासष्ट एकतीस. कॉल करा, गाईचा व्यवहार करू शकता. गिर गाय आहे. धन्यवाद.